वीस वर्षांत बारा हजार पाचशे वीस अवैध कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाली आहे. होय, आदिवासी प्रवर्गातून शासकीय नोकऱ्या लाटण्यात आल्याचं कळत आहे आणि कर्मचाऱ्यांकडून अजूनही प्रमाणपत्र सादर झालेलं नाही. अतिशय मोठी बातमी आपण बघतोय. महेश जगताप आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. महेश, कसा समोर आलाय हा घोटाळा?
येस, गेल्या पंच्याहत्तर वर्षात मध्ये जर आपण परिस्थिती बघितली तर आदिवासी समाज हा पन्नास टक्केपेक्षा जास्त अजूनही दारिद्र्य रेषेखालील आहे. पंच्याहत्तर वर्षानंतरही या समाजासमोर कुपोषण असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या याबाबत मोठ्या समस्या आहेत आणि अशा समाजाच्या साडेबारा हजार नोकऱ्या, हक्काच्या नोकऱ्या इतर वर्गाकडून लाटण्याचा प्रकार समोर आलेला आहे. तर हे अतिशय निंदनीय निंदनीय आहे मॅडम. आणि या याबाबत कमिटी ही दोन हजार सतरा मध्ये उपसमिती म्हणून नेमली होती. या समितीने असा निर्णय दिला होता की या जागा जागा रिक्त करण्यात यावा रिक्त करण्यात याव्या, तसेच अधिसंख्य पदावरही वर्ग करण्यात याव्या. मात्र या झालेल्या रिक्त झालेल्या जागा आज आजही भरण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे ठिकठिकाणी राज्यभर या समाजाकडून आंदोलन आंदोलन करण्यात येत आहे.
महेश, अगदी सविस्तर Update आपण या संदर्भात दिलेली आहे. एकंदरीतच अतिशय गंभीर असं हे प्रकरण समोर आलंय. वीस वर्ष म्हटलं तर चार सरकार बदलली आहेत आणि अशा चारही सरकारमधील आदिवासी मंत्र्यांचं लक्ष नव्हतं का? हा घोटाळा मग जाणून बुजून करण्यात आलेला आहे का, की याकडे दुर्लक्ष करण्यात आलंय, असे अनेक प्रश्न आहेत जे आता उपस्थित होत आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.